नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण pm_kissan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 18व्या हप्ता कधी भेटणार आहे किंवा कधी आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे याची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. तर मंडळी, चला व्हिडिओ स्टार्ट करूया. या व्हिडिओमध्ये आपण बघत असाल की मी pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट दिलेली आहे आणि हेच पेज आपल्याला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. तर लेटेस्ट न्यूजनुसार असं समजण्यात येत आहे की pm_kissan योजनेचा 18वा हप्ता येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात वितरित करण्यात येऊ शकतो अशी माहिती आपल्याला मिळत आहे. कारण जर लास्टचा हप्ता आपण बघितला तर जूनमध्ये आपल्याला देण्यात आलेला होता, तोही 2000 रुपयेचा. तो 2000चा हप्ता जूनमध्ये जमा झालेला असल्यामुळे आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या काही दिवस अगोदर हा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण जर न्यू रजिस्ट्रेशन केलं असेल किंवा आपली eKYC pending असेल तर त्याची स्थिती चेक करायची आहे आपल्याला. सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत की eKYC check करायसाठी काय करायचं आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपण PM किसानच्या वेबसाईटनंतर आपल्याला इथं नो your स्टेटसवर क्लिक करायचं आहे. तर मंडळी, आपण हीच माहिती सविस्तर पाहूया की जसे की आपण सर्वात प्रथम जर आपण रजिस्ट्रेशनच केलेलं नसेल या योजनेसाठी तर आपल्याला काय करायचं आहे. तर आपण रजिस्ट्रेशन करण्यासाठी वेबसाईटवर आल्यानंतर न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं, जसं की मी आता आपल्याला क्लिक करून दाखवत आहे. न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला संपूर्ण माहिती इथे येणार आहे. जसे की आपले हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी rural farmer registration, urban farmer registration हे दोन इथं आपल्याला पॉईंट दिसून येतील. तर आपण ग्रामीण भागातून असेल तर इथं रुरल सबमिट करायचे आहे आणि आपण शहरी भागात असेल तर आपल्याला अर्बन सिलेक्ट करायचं आहे. त्यानुसार आपल्याला इथं आधार कार्ड, मोबाईल नंबर, आपलं इथं राज्य सिलेक्ट करायचं आहे, जे पण आपलं राज्य असणार आहे आणि त्या राज्यानुसार आपल्याला हा फॉर्म सिलेक्ट करायचा आहे. आणि इथं कॅप्चा भरून गेट OTP केल्यानंतर ही संपूर्ण माहिती आपली सेव्ह होणार आहे आणि न्यू फार्मरचं रजिस्ट्रेशन आपलं इथं होणार आहे. अशा प्रकारे आपण नवीन रजिस्ट्रेशन जर करणार असाल तर आपण करू शकणार आहात. तर मंडळी, याच्या अगोदर आपण ह्या योजनेचा लाभ घेत नसाल तर ॲज अ न्यू फार्मर आपण इथं रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. तर मंडळी, आपण ह्या योजनेचा लाभ घेत आहात परंतु काही कारणास्तव आपली eKYC जर पेंडिंग असेल तर ती करण्यासाठी सुद्धा आपल्याला वेबसाईटवरच यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला ह्या eKYC दिले म्हटलेल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं की मी आता आपल्याला क्लिक करून दाखवत आहे.
क्लिक केल्यानंतर आपल्याला वेबसाईट नेक्स्ट पेज ओपन होईल. OTP based eKYC. तर दोन प्रकारचे KYC असतात, एक OTP based असते आणि दुसरी असते आपल्या हाताचे ठसे देऊन, जी की आपण CSC केंद्रात जाऊन करू शकतो. तर घर बसल्या eKYC करण्यासाठी OTP based आपल्याला इथं आधार नंबर जो आहे तो आपल्याला टाकायचा आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर आपल्या आधारची डिटेल इन्फॉर्मेशन इथं दिसून येईल आणि त्याच्यावर क्लिक करून आपल्याला eKYC घर बसल्या करायची आहे किंवा आपण जवळच्या CSC केंद्राला व्हिजिट करू शकता आणि तिथं काही पैशाच्या मोबदल्यात ही आपली eKYC biometric based आपण कंप्लीट करू शकणार आहात. eKYC संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावर आपल्याला मदत करायचा प्रयत्न करू. तर मंडळी, अजून एकदा मी आपल्याला रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपले कोणतेही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, त्याच्यावर आम्ही 100% आन्सर देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आपली eKYC म्हणजेच झाली असेल, नवीन रजिस्ट्रेशन झालं असेल, सर्व काही व्यवस्थित असेल तर आपल्या आत्ताचा स्टेटस जर चेक करायचा असेल अर्जाचा, तर त्यासाठी आपल्याला इथे जायचं आहे. त्यासाठी आपल्याला नो your स्टेटसवर क्लिक करायचं आहे. नो your स्टेटसवर क्लिक केल्यानंतर अजून आपल्या वेबसाईटचं नेक्स्ट पेज ओपन होणार आहे. इथं आपला रजिस्ट्रेशन नंबर जो आपल्याला मिळाला असेल तो टाकायचा, हा कॅपचा इथे एंटर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गेट OTPवर क्लिक केल्यानंतर OTP paste केल्यानंतर आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन आपल्या अर्जाची कळणार आहे. OTP will be send to your eKYC registration mobile number. Registration प्रक्रिया करत असताना आपल्याला जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर आपल्याला OTP सोडण्यात येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे आपल्याला. आपला रजिस्ट्रेशन नंबर जर विसरला असेल तर इथं आपण नो your रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून सुद्धा आपला रजिस्ट्रेशन नंबर काय आहे हे सुद्धा आपल्याला कळवून येऊ शकतो. अशा प्रकारे मंडळी आपण बघितले की तीन ऑप्शन सर्वात प्रथम आपण बघितले की आपण नवीन जर शेतकरी असाल तर आपण फॉर्म घर बसल्या कसा भरू शकतो, त्यानंतर आपण eKYC कशी करायची आणि त्यानंतर आपण बघितले की आपला स्टेटस कसा चेक करायचा. तर मंडळी आपण बाकीच्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या आता पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर जर आपल्या ह्या सर्व गोष्टी झाल्या असेल, अर्जाचा स्टेटसही झालेला असेल तर आपल्याला आपले बेनिफिशरी लिस्ट कशी बघायचं आहे की ह्या योजनेचा लाभ आपल्याला मिळत आहे किंवा नाही, का लिस्टमध्ये आपले नाव आहे की नाही ते चेक करण्यासाठी आपल्याला वेबसाईट स्क्रोल करून जर खाली आल्यानंतर आपल्याला कळून येईल की ते सेम ऑप्शन आपल्याला दिसून येतात, जसे की eKYC, new farmer registration, status of self register फॉर्मचा स्टेटससुद्धा आपण इथं चेक करू शकणार आहात. त्यानंतर आपण बघितलं की इथं updation of self registration farmer, know your status, update mobile number अशा सुविधासुद्धा आपण इथं घेऊ शकता. त्याचबरोबर आपण आधार कार्डमध्ये नेम करेक्शनच्या योजनेचा इथं घेऊ शकता. तर आपण इथं बघितलं तर तिथं हेल्पलाईन क्वेरी फॉर्म पण आपल्याला इथं दिलेला आहे की हेल्पलाईन करण्यासाठी आपण जर काही गरज असेल तर इथे क्लिक करून आपल्या हेल्पलाईन डेस्कला सुद्धा आपण क्वेरी सबमिट करू शकता.
त्याचबरोबर आपण आता जर खाली आलं तर आपल्या इथं दिसून येत आहे की इथं बेनिफिशरी लिस्टचा ऑप्शन आपल्याला दिसून येत आहे. बेनिफिशरी लिस्टचा ऑप्शन इथं दिसून येत आहे. ह्या लिस्टच्या माध्यमातून आपण ह्या लिस्टमध्ये आपले नाव आहे का नाही हे सुद्धा आपण चेक करू शकणार आहात. चेक करण्यासाठी आपल्याला इथं यायचं आहे, सिलेक्ट माहिती सिलेक्ट करायचं आहे, state, district, sub district, block आणि विलेज. जसं की मी आम्हाला तुम्हाला दाखवत आहे, स्टेट जर बघितलं तर माझं जे स्टेट आहे ते महाराष्ट्र असल्यामुळे मी इथं खाली जात आहे आणि इथं महाराष्ट्र सिलेक्ट करत आहे. त्या जिल्हा जर बघितला तर पुणे जिल्हा आहे माझा, तर मी पुणे इथं सिलेक्ट करत आहे. पुणे येण्यासाठी आपल्याला खाली जायचं आहे, पुणे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट जर आपण बघितला तर तो आहे बारामती आणि त्यानंतर ब्लॉक जर बघितला तर बारामती. अशा प्रकारे आपण व्हिलेज सिलेक्ट करून इथं गेट रिपोर्ट घेऊन संपूर्ण डिटेल माहिती आपल्याला इथं आपल्या गावात कोणत्या शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ भेटत आहे हे आपल्याला दिसून येणार आहे. अगदी ह्या सोप्या पद्धतीच्या माध्यमातून आपण आपल्याला येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये pm_kissan योजनेचा 18वा हप्ता भेटणार आहे की नाही याची सविस्तर अशी माहिती घेऊ शकणार आहात. तर मंडळी, आज आपण पाहिले की pm_kissan योजनेचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपल्याला इथं दिसलेली आहे. तर मंडळी, या योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील किंवा आपले काही शंका असतील तर आम्हाला जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आम्ही सांगितल्याप्रमाणे या योजनेचा लाभ आपल्याला येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये भेटेल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.